नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक वीस जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आजरा येथे शरद पोंक्षे यांचे स्वातंत्र्यवीर सावरकर विचारदर्शन व्याख्यान. श्री गजानन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आणि ब्राह्मण विकास मंडळाच्या वतीने आयोजन. आजरा महाविद्यालयाच्या प्रांगणात बावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता होणार व्याख्यान. संत गजानन आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. ट्रेडिशनल डे, बॉलिवूड डे आणि हॅलोविन डे च्या अनोख्या साजऱ्यात विविध रंगांचा मिलाफ. अघोरी साधूंचे नृत्य, सिनेतारकांची झलक आणि भूतबंगला या कलाकृतींनी समारंभाला वेगळा रंग. आजरा राज्यस्तरीय नाट्य महोत्सवात लोकरंगभूमी सांगलीच्या सितारो से आगे चा प्रथम क्रमांक. विविध पारितोषिकेही पटकावीत मारली सितारोने महोत्सवात बाजी. आजरा येथील नवनाट्य कलामंच संस्थेच्या वतीने आयोजन. घरेलू कामगारांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या कल्याणकारी योजना. पंचशील डिजिटल ऑनलाईन सेंटरमध्ये पाचशे घरेलू कामगारांना ओळखपत्राचे वाटप. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर वसकोटी यांचे शासन योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन. कडलगे बुद्रुक येथे महिलांना फॅशन डिझायनिंग, शिवणकाम व पायपुसणे बनविण्याचे प्रशिक्षण. ग्रामपंचायत व कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचे आयोजन. गावातील असंख्य महिला व तरुणींना कौशल्य विकासाचा लाभ. अनुभवातूनच शहाणपण कमवा, मोठ्या संधी मिळतील. गॅदरिंग संस्कृती त्यासाठी पोषक, पण लोप पावते आहे याचे दुःख. हास्यसम्राट फेम प्राध्यापक कोष्टी यांचे आजरा महाविद्यालय गॅदरिंगमध्ये प्रतिपादन.